श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. आज दत्त महाराजांची ही पुरातन असलेली कथा जो कोणी ऐकतील त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्यांना दत्त महाराज कशाचीही कमी पडून देणार नाहीत. ही कथा फक्त श्रवण केल्याने गरिबी कायमची दूर होऊन घरात सुख समृद्धी नांदते आणि सर्व पापे नष्ट होतात. साक्षात दत्त महाराज दर्शन देऊन अनुभूती देतात. ही कथा फक्त ऐकल्याने मोक्ष प्राप्त होतो. हे दत्त महाराज, जे कोणी तुमची ही पवित्र कथा ऐकतील त्यांच्या भाग्यातून वाईट शक्ती, भूतबाधा, रोग, शत्रू, गरिबी, कर्ज, दुःख नष्ट करून त्यांच्या आयुष्यात कधीही धान्याची कमी पडू देऊ नका. दत्त महाराजांचा अनुभव घेण्यासाठी तुम्हीही आज या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की श्री गुरुदेव दत्त असे लिहा आणि ही कथा दत्त महाराजांच्या भक्तांना शेअर करा. तुम्हालाही दत्त महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमचं कितीही खडतर प्रारब्ध असून द्या, दत्तकृपा ही 100% होणारच. नशिबात नसणाऱ्याही गोष्टी तुम्हाला मिळणार व तुमच्यावर गुरुकृपा ही नक्की होणार. चला तर मग भक्तांनो, या कथेला सुरुवात करूया. श्री दत्त जन्मकथा. अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळे अवेळी आलेला पाहुणा अनुसयाच्या आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नाही किंवा रिक्त हस्ताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यसुद्धा तिला भिवून वागे. अग्नी तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई. तिच्या शापाने भयाने सारी पंचमहाभूते तिच्यापुढे थरथर कापत. एवढंच तिच्या पतिव्रतेचा प्रभाव, पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला अत्यंत आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले. ही वार्ता अर्थातच नारद मुनींच्या सुद्धा कानावर गेल्याशिवाय राहिली नाही. नारदाचे नाव मुळीच कळीचा नारद. तेव्हा ही वार्ता त्याने वैकुंठाला जाऊन लक्ष्मी मातेला म्हणजेच विष्णूच्या पत्नीला सांगितली.
पुढे जाऊन शंकराची पत्नी पार्वतीला ही बातमी त्यांनी सांगितली. अनुसयेच्या पतिव्रतेचे गुणगान गायले तेही ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री पुढे तिच्या आदरातिथ्याविषयी दह्योदय काढले. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया किंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणाला उपयोगी पडणार नाही, तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला. आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखवला. तेव्हा त्या त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश क्रोधाने तृप्त झाल्या आणि म्हणाल्या, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिच्या व्रतभंग आम्ही जरूर करतो, अशी प्रतिज्ञा करून ते तिघे मिळून मृत्युलोकात निघाले. त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा थाटात ते तिघे अंत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ, ऊन मी म्हणत होते. अशावेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी म्हणून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्ही लांबून आलो असून तुझे सुंदर स्वरूप पाहून आम्हास इच्छा झाली आहे की तू नग्न होऊन आम्हास अन्न वाढावे. आसनी बैसता सत्वर म्हणती क्षुधा लागली फार, नग्न होऊनी निर्धारे इच्छा भोजन दिजिये. हे वचन ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी कारणिक पुरुष माझे सत्व पाहण्याकरता आले असावेत. असं जर विमुख पाठवले तर माझ्या सत्वाचा हानी होईल. माझे मन निर्मळ आहे. शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे, असे मनात आणून सती म्हणाली, थांबा, तुमच्या इच्छेप्रमाणेच करते. एवढे बोलून अनुसया तत्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एक पंचपात्र गंगादोक देऊन म्हणाले, हे गंगादोक तुझ्या त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे. त्या गंगादकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. हे जाणूनिया मनसी तीर्थगडी देई कातेसी, गंगा प्रदक्षिणी तिघासी भोजन देई जाणपा. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तिने तीर्थाचा पंचपात्री हातात घेऊन अनुसया आश्रमाच्या बाहेर आली. हातातील गंगादोक त्या तिघांवर उडवले. तेव्हा काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. लहान बालक, अगदी लहान. ती तीन गोजिरी गोजिरी बालके पायाजवळ लोळू लागली. तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे अशा तऱ्हेने गंगादोक उडवल्यानंतर त्या तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना इच्छोदक स्तनपान करवले. त्यांची क्षुधा निवारण केली व त्यांना पाळण्यात घालून थोपटून निजवले. असे या पतिव्रतेचे फळ आहे. अशा कित्येक योगे लुटली, पण ही तिन्ही बालके मात्र आहेत त्या स्वरूपात राहिली. असे होता होता एकदा नारद मुनींची स्वारी अत्रिमुनींच्या आश्रमात आली. मुनींनी त्यांचे आदराने स्वागत करून बसायास आसन दिले. तेव्हा त्या ठिकाणी तीन बालके ब्रह्मा, विष्णू, महेश रांगत खेळत असताना नारदांनी पाहिले. नारदांनी त्या बालकांना तात्काळ ओळखले, पण तिथे ते काहीच बोलले नाहीत. अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व ही गोष्ट त्यांनी लक्ष्मी, पार्वती व सावित्री यांना सांगितली. तेव्हा त्या फार चिंताग्रस्त झाल्या.
तेव्हा त्या तिघींनी नारदांना हात जोडून अशी विनंती केली की हे मुनिवर, आम्हाला या अंत्रिमुनींच्या आश्रमात घेऊन चला, म्हणजे आम्ही आपले आपले पती परत शोधून घेऊन येऊ. तेव्हा नारदांनी त्यांना ते अंत्रिमुनींच्या आश्रम दाखवले. इकडे या तिघी त्या अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भावूक झालेल्या सारी कथा निवेदन केली व अनुसयाची क्षमा मागितली. तेव्हा त्या अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अंत्रिमुनींनी फिरून गंगादोक देऊन ते त्या बालकावर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपत्री घेऊन अनुसया बाहेर आली. या बालकावर गंगादोक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्वरूपात देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने तिघे बालके ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहून देत असा विचार मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्ध्यान पावले आणि बालक रूपातील श्री दत्त महाराज अंत्री आश्रमात बालस्वरूपातील दत्त महाराज अंत्री आश्रमात बाल स्वरूपातील दत्त महाराज अंत्री आश्रमात अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. 3 शिरे, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतीचे हे बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखरच धन्य होय. तेव्हापासून आज तागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्ताच्या देवालयात दत्तजयंती उत्साह प्रतिवर्षी साजरा होतो. श्री क्षेत्र गाणगापूर इथे हा जन्मसोहळा दुपारी 12 वाजता केला जातो, तर काही क्षेत्री हा प्रदोषकाळी साजरा केला जातो. श्री दत्तात्रय अवतार निर्गुण आणि निराकार असला तरी श्री दत्त संप्रदायात सगुणोपासक व गुरुभक्त प्रधान आहे. याचबरोबर योगमार्ग, हठयोग, कठोर अनुष्ठाने आणि आत्मक्लेश याचीही परंपरा दत्त संप्रदायामध्ये प्रचलित आहे.
सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची भूमिका आहे. गुरु परंपरेला महत्त्व असून दत्त संप्रदायामध्ये श्री गुरु दत्तात्रयांना गुरु मानले आहे. त्यामुळे त्यांच्या अवताराच्या मूर्तीची किंवा पादुकाचे पूजन प्रामुख्याने केले जाते. शुद्ध आचरण, सर्वभूती परमेश्वर, सर्वांविषयी प्रेम, नामस्मरण, योग, ध्यान, निस्वार्थी आचरण यातून मुक्तीची वाट शोधता येते, हे दत्त संप्रदायात मत आहे. श्री दत्त संप्रदायाचे विविध पंथ परंपरा प्रचलित आहेत. दत्तात्रयांचे कार्य झाले असून अशा संतांचे शिष्य आणि परंपराही निर्माण झाल्या आहेत. त्याचबरोबर दत्त जन्माविषयी आणखीन एक कथा सांगितली जाते. भक्तांनो, ही कथा मन लावून ऐका. वैकुंठाच्या राजाने अनेक अवतार धारण केले. काही अवतार दैत्यनाशासाठी केले, काही भक्त रक्षणासाठी केले आणि ते कार्य झाल्यावर भगवंतांनी ते लगेच अवतार समाप्ती केली. पण श्री दत्त अवतार हा काही वेगळाच विलक्षण दिव्य असा अविनाशी अवतार भक्तांना प्रबोधनासाठी धारण केला. या अवतारातही भगवंत शत्रुनाश करत असत, पण ते बाह्य शत्रू नव्हते. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आले. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मणपुरात आहे. अत्री ऋषीच्या ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवंती कन्याही प्राप्त व्हावी. देवाच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शोभायात्री नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. याचबरोबर दत्तात्रयांच्या जन्माची आणखीन एक कथा प्रसिद्ध आहे. ती अशी: राहूने सूर्याला ग्रस्त केले असताना सर्व पृथ्वी अंधकारक झाली. अत्री ऋषींनी सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्रींच्या या महाकार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्माला घेतला. भारतात शिव, वैष्णव आणि शक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ते सारे 1000 ते 1200 वर्षापासून श्री दत्तांची उपासना करत आहेत. संपूर्ण भारत, विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेत उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय, दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात. साधूंचे रक्षण, दुर्जनांचे निंदालंज व धर्मस्थापनेसाठी सिद्धमानाचे आचरण हे दत्त अवताराचे प्रमुख वैशिष्ट्ये होय. ब्रह्मदेवाचा पुत्र अत्री व त्याच्या कठोर तपश्चर्याचे फळ म्हणून दत्तांचा अवतार झाला आणि म्हणूनच तो अयोनिसंभव मानला जातो. या अवतारात ब्रह्मा, विष्णू व महेश या तिन्ही प्रमुख देवांचे परस्पर ऐक्य आहे. सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय यासाठी प्रसिद्ध असलेल्या तीन देवांचे एकरूपता म्हणजे श्री दत्तप्रभूंचा अवतार होय. दत्तावतार हा ब्राह्मण कुलातील असून सती अनुसयेच्या पतिव्रत्याच्या प्रभावाने या अवतारास महत्त्व आहे. अशा प्रकारे भक्तांनो, तुम्ही दत्त जयंतीची ही कथा ऐकली तर तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. तुमच्या प्रारब्धामधले असणारे कष्ट, भोग हे संपून तुमच्यावर नक्कीच गुरुकृपा होईल. भक्तांनो, तुम्हालाही या कथा आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा आणि ही दत्तजन्माची कथा अनेक भक्तांपर्यंत नक्की पोचवा. श्री गुरुदेव दत्त.